श्रावण मास आरंभ. खोपोलीतील हनुमान मंदिरात श्री सत्यनारायणाची महापूजा, भजन, कीर्तन व तीर्थ महाप्रसादाचे वाटप. हिंदू धर्मशास्त्रानुसार चातुर्मास प्रारंभ झाल्यावर म्हणजेच आषाढ शुद्ध एकादशीनंतर येणारा पहिला मास हा श्रावण मास होय. रूढी परंपरेनुसार ह्या मासापासून व्रत विकल्प सुरू होतात. ह्या मासाला पवित्र मास म्हणतात, अशी माहिती अखंड खोपोली हनुमान मंदिर, तांबडबुवा, मुळगाव या ठिकाणी श्रावण मास आरंभ निमित्त शनिवारी श्री सत्यनारायणची महापूजा व तीर्थरूपी प्रसाद वाटप कार्यक्रमात आलेल्या काही भाविकांनी माहिती दिली. तसेच हिंदू धर्मात श्रावण महिन्याला विशेष महत्त्व असून श्रावण महिन्यात सण उत्सव साजरे केले जात असल्यामुळे या महिन्याला विशेष महत्त्व असल्याचे बोलले जाते. खोपोली शहरातील मुंबई पुणे हायवे लगत अखंड खोपोली हनुमान मंदिर, तांबडबुवा, मुळगाव या ठिकाणी सालाबादप्रमाणे यावर्षी सुद्धा श्रावण मास आरंभ निमित्त शनिवारी श्री सत्यनारायणाची महापूजा, भजन, कीर्तन व तीर्थरूप प्रसाद वाटपाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी खोपोली शहरातील व खालापूर तालुक्यातील अनेक भाविकांनी दर्शनाचा लाभ घेतला असल्याचे माहिती पाहण्यास मिळाले असून दर शनिवारी भक्तांसाठी भक्तिमय कार्यक्रम होणार असल्याची माहिती हनुमान मंदिर परिसरात प्रसिद्ध करण्यात आली आहे.
बीरज में सब सखियन मिल होरी खेलत है, सब सखियन मिल होरी खेलत है. सब सखियन मिल होरी खेलत है, सब सखियन मिल होरी खेलत है. सब सखियन मिल होरी खेलत है, अखियन उड़त गुलाल बीरज में धूम मचायो श्याम, बीरज में धूम मचायो श्याम.